रात्रीचे अंधार पसरलेला. दाट जंगलात चंद्राची हलकी चांदणी झाडाच्या पानावर पडते आहे. गेल्या काही दिवसांपासून ह्या जंगलात एक भयानक वाघ फिरतोय. गावकऱ्यांमध्ये भीतीचे सावट आहे. आज वनविभागाने मोठी तयारी केली आहे. एक अरुंद पायवाटेवर झाडाच्या आडोशाला एक मजबूत लोखंडी पिंजरा ठेवलेला आहे. आत एक बोकड बांधलेला आहे. त्याच्या मानेला एक छोटी घंटी. त्या घंटीचा टणटण आवाज अंधारात दूरवर पसरतो. वन अधिकारी, दोन ट्रॅकर्स आणि एक कॅमेरामॅन झाडाच्या मागे लपून बसले आहेत. सगळे श्वास रोखून थांबले आहेत. दूरवरून वाघाचे गुरगुरणे. अचानक झुडुपं हलतात, पानं सळसळतात. वाघाच्या डोळ्यांची पिवळी झळ दूरवर दिसते. तो हळूहळू पिंजऱ्याकडे सरकतोय. प्रत्येक पावगणिक ताण वाढतो. जंगल शांत झालंय. फक्त त्या घंटीचा आवाज आणि वाघाचा श्वास ऐकू येतोय. तो पुढे येतो. बोकड घाबरून मागे जातो आणि तसेच वाघ पिंजऱ्यात शिरतोय. तर काय, लोखंडी दरवाजा बंद होतो. क्षणभर वाघ जोरजोरात गरजतो, पिंजऱ्यावर झडप मारतो. पण त्याच्या गर्जनेसोबत जंगलात सुटकेचा निःश्वास पसरतो.